नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मधील मराठी त्यामध्ये वसंत हृदय चैत्र या पाठाचा आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, पाठाच्या आधारे दिलेल्या वैशिष्ट्यावरून झाडाची नावे लिहा. आता तुम्हाला पाठात पाठात काही झाडांची नावे दिलेली आहेत आणि त्यांची वैशिष्ट्य सुद्धा दिलेली आहेत. आता आपल्याला इथे वैशिष्ट्य दिलेली आहेत आणि आपल्याला झाडांची नावे किंवा वेलींची नावे लिहायची आहेत. बघा, त्यामध्ये पहिलं काय सांगितलेलं आहे, निळसर फुलांचे तुरे, तर कुठलं झाड आहे, कडुलिंबाचे झाड. त्यानंतर गुलाबी रंगाची कोवळी पालवी, पिंपळाचे झाड, गुलाबी गेंद, मधुमालती. नंतर कडवट उग्रवास कसला आहे, कारंजाचे झाड. बघा पुढे दुरंगी फुले तर घाणेरी. नंतर तीन पाकळ्यांचे फुल, कशाचे, माडाचे फुल. पायापासून डोकीपर्यंत लादली गेलेली फळे कुठले, तर फणसाचे झाड. आता अशा पद्धतीने तुम्हाला झाडांचे वैशिष्ट्ये दिले जातील आणि तुम्हाला झाडांची नावे लिहायची आहे. बघा, आता बघूया पुढे पुढचा प्रश्न क्रमांक दोन. त्यामध्ये खालील संकल्पनांचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. तुम्हाला काही संकल्पना दिलेल्या असतील त्याचा आपल्याला काय करायचं, अर्थ स्पष्ट करायचा आहे. त्यामध्ये बघा, पहिलं काय, चैत्र हा खरा वसंत आत्मा मधुमास आहे. तर त्याचा अर्थ काय बघा, वसंत ऋतूतील मनमोहक निसर्ग सौंदर्य, विविध वृक्षांवर व वेलीवर बहरणारी विविध रंगी फुले आणि झाडावर येणारी पालवी यांचे खरेखुरे उत्कृष्ट दर्शन या मासात होते. म्हणून चैत्र हा महिना वसंत ऋतूचा आत्मा आणि तन मन प्रफुल्लित करणारा आहे असे म्हटले जाते. समजलं? आता बघूया पुढे. पुढे बघा आपल्याला काय दिलेलं आहे दुसरं, काळी कबीरी चित्रलिपीतील सुंदर विरामचिन्हे वाटतात. बघूया त्यामध्ये वसंत ऋतूत आपल्या आसपासचे निसर्ग दृश्य आपले मनमोहून टाकते. विविध रंगाची उधळण केलेला निसर्ग आपल्याला एखाद्या चित्रलिपीप्रमाणे भासतो. विविध रंगीबेरंगी फुलांनी बहरलेल्या झाडावर पक्षी आपले घरटे बनवतात आणि त्या घरट्यांचे निरीक्षण करतात. मन तिथेच रेंगाळते, पुढे सरकावे तसे आपणास वाटत नाही. इथे आपण जणू विराम घेतो, म्हणून काळी कबीरी घरटी चित्रलिपीतली सुंदर विरामचिन्हे वाटतात असे म्हटले आहे. आता बघूया पुढे. पुढे बघा तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन मध्ये काय दिलेलं आहे, जोड्या जुळवा. त्यामध्ये तुम्हाला अ गट आणि ब गट दिलेला आहे. आता आपण दहावीला गेलेलो आहोत म्हणून जोड्या लावायच्या असेल तर आपण अशा रेषा ओढून लावायच्या नाहीत. तर आपल्याला काय करायचंय, अ गट लिहायचा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला उत्तरं लिहायची आहे. बघा तुम्हाला अ गटामध्ये काय दिलेलं आहे, लांबलचक देठ, अर्धवर्तुळ, पांढरी टोपी, त्याच पद्धतीने भुरभुरणारे जावळ. बघा ब गटात दिलेले आहे माडाच्या लोंब्या, कैऱ्यांचे गोळे, करंजांची कळी. आता आपल्याला उत्तर लिहिताना बघा अशा स्वरूपात उत्तर लिहायचं आहे. अ गट लिहायचा आणि त्याच्या पुढे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आता अ गट मध्ये बघा लांब लचक देठ, त्याचं उत्तर काय आहे, कैऱ्यांचे गोळे. नंतर अर्धवर्तुळ, पांढरी टोपी, करंजाची कळी.
नंतर भुरभुरणारे जावळ कसले आहेत? माडाच्या लोंब्या. हे झाले उत्तर. आता बघूया प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार मध्ये तुम्हाला दिलेले खालील तक्ता पूर्ण करा. तुम्हाला अशा पद्धतीचा तक्ता दिलेला असेल आणि तो तुम्हाला काय करायचा आहे? पूर्ण करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला शब्द आणि त्या शब्दांचे अर्थ आहेत. आपल्याला शब्द दिलेले आहेत आणि आपल्याला काय करायचे? अर्थ लिहायचे आहे. त्यांनी आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे बघा, निष्पर्ण, पाणी निघून गेलेला. त्याच पद्धतीने आपल्याला पुढचे लिहायचे निर्गंध, सुगंध निघून गेलेला, निर्वाय, हवा नसलेला, निगर्वी, गर्व नसलेला, निस्वार्थी, स्वार्थ नसलेला, असे आपल्याला उत्तर लिहा अर्थ लिहायचे आहे. आता बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे? खालील वाक्यात योग्य ठिकाणी कंसातील योग्य वाक्यप्रचार वापरून वाक्य पुन्हा लिहा. आपल्याला अशा कंस दिलेले आहेत आणि त्या कंसामध्ये काय वाक्यप्रचार दिलेले आहेत, जसे की रुंची घालणे, कुचेष्टा करणे, पेव फुटणे, व्यथित होणे. यापैकी वाक्यांमध्ये योग्य आपल्याला काय करायचे? वाक्यप्रचार वापरून आणि ते वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. जसं की बघा पहिला प्रश्न काय दिलेला आहे? लहान सहान अपयशाने दुःखी होणे अयोग्यच. त्यामध्ये आपण वापरूया बघा, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. आपण कुठला वाक्यप्रचार वापरला मग इथं? व्यथित होणे. नंतर बघूया पुढे, गुंजारव करत भ्रमण फुलांच्या अवतीभोवती फिरत असतात. बघा उत्तर, गुंजारव करत भ्रमण फुलांच्या अवतीभोवती रुंची घालत असतात. आता रुंची घालणेस म्हणजे काय? फिरत असणे, अवतीभोवती फिरणे, त्याला काय बोलतात? रुंची घालणे. आपल्याला काय करायचं आहे? वाक्याचा अर्थ सारखा असला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला कंसातील वाक्यप्रचार वापरायचे आहे. आता पुढे बघूया, मोठ्या माणसांबद्दल चुकीचे बोलणे हा सुद्धा अपराधच. कंसातील आपल्याला वाक्यप्रचार कुठला वापरायचा आहे मग? कुचेष्टा करणे. कसं करणार मग आपण? बघा, मोठ्या माणसांची कुचेष्टा करणे हा सुद्धा अपराधच. पुढे शेवटचं, सध्या घरामध्ये उंदरांची संख्या वाढल्याने अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. बघा उत्तर, सध्या घरामध्ये उंदरांनी पेंच फुटल्यामुळे अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला वाक्याचा अर्थ बदलू द्यायचा नाही आणि आपल्याला वाक्यप्रचार काय करायचे तिथे कंसातले वापरायचे आहे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा मध्ये बघा काय दिलेले तुम्हाला, खालील शब्दांमधील प्रत्यय ओळखून तक्ता पूर्ण करा. आता तुम्हाला काय करायचे, शब्द आणि त्या शब्दामधले प्रत्यय ओळखून आणि त्याच प्रत्ययाचा एक वेगळा शब्द आपल्याला लिहायचा आहे. जसं की पहिला आहे अतुलनीय. आता याला कुठलं प्रत्यय लावलेले बघा, नीय. काय? नीय हे प्रत्यय लावलेलं आहे. मग प्रत्यय काय? नीय. आणि आपण असाच एक शब्द कुठला तयार करू शकतो? प्रशंसनीय. बघा इथे सुद्धा आपण नीय प्रत्यय लावून एक शब्द तयार केला. त्याच पद्धतीने प्रादेशिक, प्रादेशिक इथे कुठे प्रत्यय लागलेला आहे? इक. इक हा प्रत्यय लागलेला आहे. बघा इक हा प्रत्यय लागलेला आहे आणि आपण वेगळा शब्द कुठला तयार करू शकतो? ऐतिहासिक. इथे सुद्धा काय इक हा शब्द आपण प्रत्यय लावून वेगळा बनवू शकतो. बघा आता गुळगुळीत, गुळगुळीतला कुठला आहे? ईत.
आता इथे ईत वेगळा आहे. बघा इथे जर बघितलं तर पहिली लिपी आहे म्हणून हा ई घेतला आणि इथे काय दुसरी लिपी आहे म्हणून आपण बघा कुठला ई घेतलेला आहे. लक्ष द्यायचं आहे. मराठी जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा व्याकरण खूप महत्वाचं असतं. आता प्रादेशिक होता म्हणून इथे पहिली लिपी होती म्हणून आपण हा ई घेतला आणि गुळगुळीतला दुसरी लिपी आहे म्हणून आपण हा ई घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणून आपण इथे कुठला प्रत्यय लावला ईत. त्याच पद्धतीने सरसरीत, सरसरीतला सुद्धा कुठला प्रत्यय येईल मग ईत, हा ईत येईल. ठीक आहे, आता बघूया पुढे अनुकुचीदार. आता अनुकुचीदार या शब्दाला दार हा प्रत्यय लागलेला आहे. कुठला? बघा आपण इथे लिहिलं दार हा प्रत्यय लागलेला आहे आणि दार प्रत्यय वापरून आपण एक शब्द तयार केला तो म्हणजे ठेकेदार. कुठला? ठेकेदार. समजला? आता बघूया पुढचा प्रश्न. पुढे बघा तुम्हाला काय दिलेले प्रश्न क्रमांक सात मध्ये खालील वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखून चौकटीत लिहा. काही तुम्हाला आता बघा अशा पद्धतीने अधोरेखित केलेला आहे, त्याचा आपल्याला काय करायचं आहे, नामांचा प्रकार ओळखायचा आहे. पहिलं बघा, अश्विनीला पुस्तक वाचायला आवडते. आता अश्विनी, अश्विनी हे कुठलं नाम आहे? विशेष नाम आहे. बघा एखाद्या मुलाचं, मुलीचं, शहराचं जे काही नाव असतं त्याला कुठलं नाव म्हणतात? ते जे काही नाव असतं त्या नामाचा प्रकार आहे विशेष नाव. ठीक आहे, कारण ते एका विशेष व्यक्तीलाच नाव दिलेलं असतं ते. समजलं? आपण झाडाला, फुलाला वेगळे वेगळे नाव असतात, ते कुठले असतात? विशेष नाव असतात. आता अश्विनी, अश्विनी हे झालं विशेष नाव. आणि पुस्तक, पुस्तक आहे सामान्य नाव, कारण पुस्तक कुठलं पण असू शकतं. तुम्ही विज्ञानाचं पुस्तक असेल, मराठीचं पुस्तक, गणिताचं पुस्तक, पुस्तक ही भरपूर असतात, त्यामुळे पुस्तक हे काय झालं? सामान्य नाम झालं. आपण विशेष नाम, सामान्य नाम हे सगळे आपण बघणार आहोत जेव्हा व्याकरण बघू तेव्हा. ठीक आहे, आता बघूया पुढचं. बघा, अजय आजच मुंबईहून परत आला. आता अजय, अजय हे सुद्धा काय झालं? विशेष नाम आहे, कारण अजयलाच ते नाव दिलेलं आहे अजय. ठीक आहे, कारण तुम्हाला दिलंय का अजय नाव? तुमच्यापैकी कोणाचं अजय नाव असेल, पण सगळ्यांचंच अजय नाव आहे का? नाही. त्यामुळे अजय हे विशेष नाम आहे. त्याच पद्धतीने आता मुंबईला सुद्धा काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे, म्हणून मुंबई हे सुद्धा काय झालं? विशेष नाम झालं. कारण मुंबई ही फक्त एक आहे, खूप सारे मुंबई आहेत का? नाही, म्हणून हे विशेष नाम झालं. त्याच पद्धतीने बघा, गुलाबाचे सौंदर्य काही निराळेच असते. आता गुलाब, गुलाब सुद्धा काय झालं? विशेष नाम झालं. आणि सौंदर्य, सौंदर्य म्हणजे काय? तिथून आपल्याला काहीतरी भाव मिळतो, भाव मिळत असतो, त्यामुळे ते सौंदर्य हे झालं भाववाचक नाम. समजलं? सौंदर्याला आपण काय म्हटलं? भाववाचक नाम. बघा पुढे, रश्मीच्या आवाजात वेगळाच गोडवा आहे. आता रश्मी, रश्मी हे सुद्धा काय झालं? विशेष नाम झालं. लक्षात ठेवायचं आहे, एखाद्या मुलाचं नाव, मुलीचं नाव किंवा शहराचं नाव, एखाद्या वास्तूचं नाव असेल विशेष, ते काय असतं? विशेष नाम असतं. बघा, रश्मीच्या आवाजात वेगळाच गोडवा आहे. आता गोडवा हे काय झालं मग? भाववाचक नाम झालं. तिथून काहीतरी भाव आपल्याला माहिती मिळतो आहे. समजा गोडवा, कडू, आंबट हे काय झाले? भाव झाले, त्यामुळे ते झाले भाववाचक नाम. आपण नाम बघणार आहोत, नाम आणि नामांचे प्रकार सुद्धा आपण व्याकरणात बघणार आहोत. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. आता बघा पुढे काय दिलेले, खालील ओळी वाचून दिलेल्या शब्दांसाठी त्यातून योग्य पर्यायी शब्द शोधून लिहा. आपण ओळी बघूया.
जो आपल्या आनंदात सोबत असतो, दुःखात सोबत करतो आणि जर वाट चुकत असू तर कान पकडून आपल्याला योग्य वाट दाखवतो, तोच खरा मित्र असतो. काय करावे हे सांगत असताना काय करू नये हे सांगणेही महत्वाचे असते. आता कर्ण, कर्ण या शब्दासाठी बघा या ओळीमध्ये कुठला शब्द आलेला आहे? कान. त्याच पद्धतीने सोबती शब्दासाठी मित्र, मार्ग या शब्दासाठी वाट हा शब्द आलेला आहे, हर्ष या शब्दासाठी आनंद शब्द आलेला आहे. म्हणजेच तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला काय करायचं होतं, समानार्थी शब्द लिहायचे होते, पण जे की या ओळींमध्ये आलेले. समजलं? बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे स्वमत, म्हणजे तुम्हाला तुमचं मत मांडायचं आहे. त्यामध्ये पहिलं काय बघा, चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. आता चैत्र महिना गेलेला आहे, तुम्ही बघितलं असेल निसर्ग, तर त्यानुसार तुम्हाला पिंपळाच्या नवपालवीचं सौंदर्य तुमच्या शब्दात लिहायचं आहे. तुम्ही तुमच्या शब्दात लिहिलं तरी चालणार आहे. बघूया आता त्याचं उत्तर बघा. नवपल्लवांना गर्द झाकलेल्या विविध रंगाच्या फुलांनी डवरून गेलेल्या वृक्षलतांचे दर्शन घडले की समजावे हा वसंत ऋतू आला. वसंत ऋतूची सुरुवात फाल्गुनात होते. चैत्रामध्ये वसंत ऋतू ऐन भरात आलेला असतो. त्यातही पिंपळाची पालवी डोळ्यांचे पारणे फेडून टाकते. हिरव्या पोपटी रंगाच्या अनेक छट्या झाडावर लहरत असतात. पिंपळाचे झाड जसे जसे या नवपालवांना डवरून जाते तसतशी ही गहिऱ्या गुलाबी रंगाची पाने उन्हात झळाळू लागतात. बघा पुढे, जणू काही गुलाबा गुलाबी रंगाचे सुंदर सुंदर गेंदच झाडावर फुललेले आहेत असा भास होऊ लागतो. हे दृश्यरूप डोळ्यात साठवता साठवता पानांची सळसळ ऐकावी ती पिंपळाचीच. किंबहुना पिंपळ पानांच्या सळसळीवरूनच झाडांच्या पानाची सळसळ या शब्द प्रयोग रूढ झाला आहे. आनंददायक, आल्हाददायक, मनमोहक, मनोरम, हृदयगम, विलोभनीय, नितांत रमणीय, रम्य ही सर्व विशेषणे चैत्र महिन्यातील पालवींना डवरलेल्या पिंपळाला एकाच वेळी लावता येतील. समजलं? मग हे मी माझ्या मतात मांडलेलं आहे की चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीचे रूप तुम्हाला तुमच्या मतात सुद्धा किंवा तुमच्या शब्दात सुद्धा तुम्हाला मांडता येईल. समजलं? आता चैत्र महिना गेलेला आहे, तुम्ही जर पिंपळाचं झाड बघितलं असेल तर त्याचं सौंदर्य तुम्हाला तुमच्या शब्दात मांडावं लागेल. आता बघूया पुढे. पुढे काय दिलेलं आहे, चैत्र महिन्यातील पक्ष्यांच्या घरटांना लेखिका वसंताच्या चित्रलिपीतील विरामचिन्हे म्हणतात, या विधानाची सत्यता पटवून द्या. बघूया त्याचं उत्तर. चैत्र महिन्यात सृष्टी सौंदर्याने नाहून निघते. अनेक रंगाचे विविध आकार फुलांच्या रूपात डोळ्यांचे पारणे फेडतात. सर्वत्र नवनिर्मितीचा उल्हास भरलेला असतो. या सर्वांचा कळस गाठला जातो तो पक्ष्यांच्या घरट्यात. पक्ष्यांची घरटी सुद्धा कशी अनेक लोंबस आकारात निर्मिलेली. काही कबीरी घरटी लक्ष वेधून घेतात, काही लोंबत्या आकाराची, काही वाटोळ्या आकाराची, काही पसरट गोल अशी विविध रूपात असतात. ही घरटी रमणीय निर्मितीचे दर्शन घडवतात. ही घरटी म्हणजे जणू चित्रलिपीच वाटते. बघा पुढे, चैत्रामध्ये निसर्गाचे जे रूप दिसते ते जणू निसर्गाने निसर्गाचे साहित्य होय. हे साहित्य वाचताना आपण घरट्याजवळ रेंगाळतो म्हणून ती विरामचिन्हे ठरतात. समजलं? बघूया पुढचे. पुढे बघा काय दिलेले शेवटचं, वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दात लिहा. आता वसंत ऋतू म्हणजे चैत्र चैत्र महिन्यामध्ये जी काही तुमची एखादी आठवण असेल ती तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायची आहे. तुम्ही वेगळी सुद्धा आठवण लिहू शकतात. बघा मी लिहिलेली आठवण, आम्ही एकदा आमच्या गावी गेलो होतो. वसंत ऋतूच होतो. त्या काळात रानातून नुसता फेरफटका मारणे म्हणजे फक्त आनंद आणि आनंदच असतो. काही खायला नको किंवा काही प्यायला नको, फक्त डोळे भरून निसर्गाचे दर्शन घ्यायचे. असेच फिरत असताना आम्र फुलांचा सुगंध आला. आमच्या जवळच्याच आंब्याच्या झाडाकडे लक्ष गेले. झाड मोहराने भरलेले होते. अनेक फांद्यांवर टरटरून फुगलेल्या टवटवीत कैऱ्या दिसल्या. आमच्या तोंडाला पाणी सुटले. नकळत आमच्या हातात एक दगड आलेच. ते भराभर मारू लागलो. बाजूने जाणारा एक जण कळवळला. झाडावर दगड मारण्यामुळे त्याला वेदना झाल्या होत्या. त्याने आम्हाला थांबवले. स्वतः झाडावर चढला. आम्हाला कैऱ्या काढून दिल्या. लगोलग घरी गेलो. आईने मीठ मसाल्याची फोडणी दिलेले तेल कैऱ्यांना लावले आणि काय सांगू, हे लिहितानाही माझ्या डोळ्याला पाणी सुटले आहे. त्या दिवसाची ती कैरीची चव मी अजूनही विसरलेलो नाही. अजूनही वसंत ऋतू म्हटला की मला ती कैरीची आठव आठवतेच. बघा, अशाच पद्धतीने तुमची जर एखादी वसंत ऋतूशी निगडीत एखादी आठवण असेल तर ती तुम्हाला तुमच्या शब्दात मांडायची आहे किंवा तुम्ही ही आठवण लिहिली तरी तुम्हाला पेपरमध्ये मार्क्स मिळणार आहे. समजलं? अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. त्याच पद्धतीने आपल्या Pramanika coaching classes मध्ये ऑनलाईन क्लासेसची सुरुवात एक जून पासून होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यासाठी प्रवेश सुरू झालेले आहेत आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.